जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar आज आपल्याला मक्का पिकाविषयी माहिती सांगणार आहे. मागच्या वर्षी आपण मक्का पीक उत्पादन घेत असताना मक्कामध्ये तुम्हाला झाडांची मर, उभ्या झाडांची मर झालेली दिसली. ज्यावेळेस मक्का तुऱ्यात आल्यानंतर मक्काचे तासन तास असे पूर्ण झाडांची मर झालेली दिसली, पण ते पूर्ण सुकून त्या झाडांची मर झाली किंवा ज्यावेळेस मक्का कणूस टाकताना त्यावेळेस झाडांची मर झालेली असली त्यामुळं कणूस सुद्धा भरलेलं नाही. पण तो स-, मक्कावरील मागच्या वर्षी आलेला अबायोटिक स्ट्रेस होता. पण यावर्षी शेतकरी बंधूंनो मक्कावरती वेगळाच अटॅक आलेला आहे, ज्याला आपण विल्टिंग म्हणतो. तर विल्टिंगमुळं मक्काची अक्षरशः मक्का जमिनीलगत मोडून पडते आणि त्यामध्ये एकदम उग्र वास येतो की त्याच्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव असल्यामुळं जास्तीत जास्त तो अटॅक वाढत चालतो. कारण की सततधार पावसामुळं झाडाला पाहिजे त्या प्रमाणात अन्नद्रव्य अटॅक होत नाही. आणि दुसरा विषय झाला की जमिनीतला सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळं, जमिनीत ऑक्सिजन नसल्यामुळं त्या ठिकाणी हानिकारक बुरशी बुरशीची उत्पत्ती होती. त्याच्यामध्ये फ्यु-, फ्युजेरियम विल्ट असेल, तुमचा रायझोक्टोनिया असेल, फायटोप्थेरा असेल, या बुरशींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढून दिस वाढून आलेला दिसतो. तर सध्याच्या घडीला स्टंप रॉट हा अटॅक झाडाच्या खोडावरती, मक्काच्या खोडावरती तुम्हाला आलेला दिसेल. त्यामध्ये मक्का जमिनीलगत मोडून पडते. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो अगोदरच तुम्ही जमीन आपल्या मक्कावरती त्या रोगाचा प्रादुर्भाव येऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनस असेल तर यांचं तुम्ही खतात मिश्रण करून किंवा ड्रिंचिंग करून त्याला प्रतिबंधात्मक उपाय करू शकता. आणि ज्यावेळेस जर तुमच्या शेतामध्ये असा प्रादुर्भाव दिसत असेल तर मार्केटमध्ये तुम्हाला थायफोनेट मिथाईल जे रोको नावानं मिळेल ते घेऊ शकता किंवा त्याच्यासोबत ब्ल्यू कॉपर हे सुद्धा बुरशीनाशक घेऊ शकता किंवा बाहेरचे एलियट हे सुद्धा बुरशीनाशक त्यासाठी प्रभावी आहे. अजून तुम्हाला मार्केटमध्ये जे मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के तर या कोणत्याही बुरशीनाशकाची तुम्ही स्ट्रेप्टोसायक्लिन या बुरशीनाशकासोबत मिसळून ड्रिंचिंग करा, तुम्हाला वेळीच त्या रोगावर प्रतिबंध उपचारात्मक इलाज करता येईल. आणि प्रतिबंधात्मक उपायासाठी आपण नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की जमिनीतील सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळं बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर त्यासाठी जमिनीमध्ये जीवाणूजन्य बुरशीनाशकांची आळवणी ड्रिंचिंग का तुम्ही करू शकता किंवा खतामध्ये मिसळून तुम्ही जमिनीत टाकू शकता, त्यामुळं तुम्हाला प्रतिबंधात्मक उपाय करता येईल. शेतकरी बंधूंनो सध्याच्या घडीला मक्का पिकावरती आलेल्या या रोगासाठी तुम्हाला वेळीच प्रतिबंधात्मक उपाय करणं गरजेचं आहे. कारण की हा रोग सध्याच्या घडीला मक्काची लागवड क्षेत्र जास्त असल्यामुळं तुम्हाला शेतामध्ये दिसून येत आहे. तर त्यासाठी मी सांगितलेल्या प्रमाणात तुम्ही त्याच्यावरती उपचारात्मक आणि प्रतिबंधात्मक उपाय करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या शेतकरी मित्र S Kumar या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.